असं पण नाही की कोण नॉन महाराष्ट्रीयन किंवा नॉन मराठी असेल, मराठी होता आणि तो लिटरली टॉयलेट करत होता. तर याची हाईट पण एवढी कमी आहे ना, तुम्ही पाहू शकता, म्हणजे एकदमच हे आहे. सुरतेची लूट आणलेली तेव्हा ती इथे ठेवली होती. हे शौचालय आहे आणि याच्या अपोजिट साईडला हा चोर दरवाजा आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि सकाळचे 7:30 वाजलेत आणि सध्या मी आहे पाम बीचला. तर आपण आज कुठे जाणार आहोत ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर आपण आज चाललेलो आहोत, कुठे चाललेलो आहोत?
लोहगड लोणावळा.
आपण आज चाललेलो आहोत लोहगडला. तर आज होता सॅटर्डे, तर म्हटलं एक छोटी राईड करून घेऊया. तर सकाळी व्लॉग चालू नाही केला कारण म्हणजे काळोख होता, तर म्हटलं अर्ध्या रस्त्यात जाऊन थोडंसं उजाडेल तेव्हा आपण व्लॉग चालू करूया. सो आता मी आहे पाम बीचला. सो इथून आता अजून आपल्याला दीड 1.75 तास लागणार आहेत लोहगडला पोहोचण्यासाठी. सो आता आपण पटकन निघूया. आता मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत लोहगडला. तर माझ्या मागे बघताय की इथे ही बाईक पार्किंग आहे, जिथे मी आता बाईक पार्क केली आहे आणि तिथे पुढे हे आहे, एंट्री पॉईंट आहे. सो तिथून आता आपण एंट्री करणार आहोत. तर किल्ल्याचे टायमिंग आहेत सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत. सो तुम्ही कधी येणार असाल तर याच टाईममध्ये तुम्हाला यावं लागेल. आधी पूर्ण दिवस चालू असायचा, पण काही इश्यूज झाले त्याच्यानंतर त्यांनी आता टायमिंग ठेवलेत. सो आता आपण डायरेक्ट वर जाऊया, म्हणजे चढाई करायला चालू करूया. मित्रांनो, इथे तिकीट आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. सो 50 रुपीज म्हणजे 25-25 रुपीज दोघांचे आहेत. तर इथे तुम्ही वरती याल तेव्हा इथे असं ऑफिस आहे, तिथे तुम्हाला पे करावं लागतं. तर मित्रांनो, चढायला सुरुवात केलेली आहे आणि आता एका स्पॉटवर येऊन थांबलो आहे. तर महाराष्ट्रामध्ये असे हातावर मोजण्यासारखे काहीच किल्ले आहेत जे असे वेल मेंटेन आहेत. तर त्यापैकी हा थोडा चांगल्या सिच्युएशनमधला किल्ला आहे. तर पायऱ्या वगैरे सगळ्या चांगल्या तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर या दरवाजाला, या किल्ल्याला 4 दरवाजे आहेत. त्यातला पहिला आहे गणेश दरवाजा, दुसरा महादरवाजा, तिसरा आहे नारायण दरवाजा आणि चौथा आहे हनुमान दरवाजा. तर हनुमान दरवाजा क्रॉस केल्यानंतर आपल्याला किल्ल्याचं दर्शन होतं. तर चला मग आता आपण चढायला चालू केलेलं आहे. तर अजून 15-20 मिनटं लागतील वर जाण्यासाठी. तर मित्रांनो, जवळजवळ 10 मिनिटाची ट्रेकिंग केल्यावर आता आपण आलेलो आहोत गणेश दरवाजाजवळ. तर याच्या बाजूला गणपतीची कोरीव मूर्तीसुद्धा आहे, पाहू शकता. तर बऱ्यापैकी मेंटेन आहे.
तर मित्रांनो, हे दरवाजे बघा किती भक्कम आहेत. तर हा आहे गणेश दरवाजा आणि त्याचे हे दरवाजे एवढे मजबूत आहेत ना, आणि हे वाला तर जबरदस्तच, म्हणजे कोणी खालून आक्रमण केलं, हत्ती वगैरे असेल तर त्याला हे धडक मारायचे. सो त्यासाठी हे लावलेलं असायचं, ज्यामुळे धडक नाही मारू शकत हत्ती. आणि ह्या कड्या वगैरे. तर दरवाजातून आतमध्ये आल्यावर ना असं एक कन्स्ट्रक्शन दिसतं, तर ह्याला म्हणतात देवडी. म्हणजे जेव्हा ते इथले द्वारपाल असायचे, ते म्हणजे सैनिक इथून पहारा ठेवण्यासाठी इथे असायचे, तर त्यांच्यासाठी बांधलेलं असायचं. तर दोन्ही बाजूला असायचं. या साईडला तिथे तुम्ही समोर पाहू शकता हे आहे. आणि या इथे मग अशा तोफा ठेवल्यात, त्याला आता तोफगाडे लावलेले आहेत, आधी तोफगाडे नव्हते, तर हे आता रिसेंटली त्यांनी लावलेत आणि त्याला तेल पाणी वगैरे करून ठेवलेलं आहे. तशा 3 तोफा आहेत इथे, ही 1, 2 आणि 3. तर इथे एक असं कन्स्ट्रक्शन आहे विंडो टाईप, तर इथून तुम्ही पाहू शकता आतमध्ये, तर पूर्ण काळोख आहे. आणि इथून हे असं खाली नजर ठेवण्यासाठी बनवलेलं आहे, पाहू शकता. तर इथून पूर्ण खालचा प्रदेश दिसतो. तर खालून कोण शत्रू येत असेल तर इथून पहारा ठेवण्यासाठी हे बनवलेलं होतं. बाकी आतमध्ये पूर्ण अंधार आहे. आता मित्रांनो, ह्या गडाला लोहगड हे नाव का पडलं, तर हा जो गड आहे ना तो पूर्णपणे लोखंडाचा बनवलेला आहे. लोखंडाचा म्हणजे हे जे दगड मागे दिसत आहेत ना आपल्याला, तर ह्याच्या आतमध्ये ना पूर्ण लोखंड यूज केलं आहे जॉईन करण्यासाठी. आणि हा म्हणजे एकच दगड आहे का, असे पण नाही की दोन दोन दगड आहेत, तर एक सिंगल दगड, म्हणजे एका सिंगल दगडाचीच ही दिवाळ आहे, म्हणजे असे डबल त्याला लेयर्स नाही आहेत बाजूबाजूला. तर एक सिंगल दगड आणि त्याच्यानंतर सिंगल दगड आणि त्याला जॉईन करण्यासाठी मग यांनी शिगा वापरलेल्या आहेत आतमध्ये. तर त्या तुम्हाला आता मी दाखवतो. तर बघा, तर ही जी दिसते ना आतमध्ये, ही लोखंडाची शीग आहे, हे पाहू शकता. तर ही आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या दरवाजाकडे आणि या दरवाजाचं नाव आहे नारायण दरवाजा. तर हा दुसरा दरवाजा आहे गडाचा, इथे नाव सुद्धा लावलेलं आहे. आता मित्रांनो, इथे आता आलेलो आहे वरती, तर इथे आपल्याला धान्यकोठी दिसते, तर पाहू शकतो. तर ही आहे धान्यकोठी. तर ही धान्यकोठी आहे आणि याच्या आतमध्ये त्यावेळेस धान्य साठवून ठेवायचे. आता तुम्ही पाहू शकता पाणी किती क्रिस्टल क्लिअर आहे याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो आहोत हनुमान दरवाजाकडे. तर हा हनुमान दरवाजा आहे. मला असं वाटलेलं की महादरवाजा सेकंड असेल, पण नारायण दरवाजा निघाला, मग हनुमान दरवाजा. पण महादरवाजा तर मला नाही मिळत आहे. तर बघू, वरचा लास्ट दरवाजा मे बी महादरवाजा असेल. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत महादरवाजाच्या इथे. तर मला असं वाटलेलं की हा हनुमान दरवाजा असेल, कारण याच्या बाजूला इथे हनुमानाची मूर्ती आहे कोरीव काम केलेली, पण हा महादरवाजा आहे. इथे असं नाव पण लिहिलेलं आहे त्याचं. तर हा शेवटचा दरवाजा आहे. त्याच्यानंतर मग आता आपण किल्ल्यात प्रवेश करणार आहोत. इथून महादरवाजातून वरती आल्यानंतर इथे एक कसली तरी समाधीस्थळ आहे, मलाही नाही माहिती काय एक्झॅक्टली. आणि तिथे समोर जो भगवा दिसतो ना, तिथे महादेव मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच इथेही सदर होती, त्याचा आता फक्त बेस राहिला आहे, वरचं सगळं तुटलं आहे, तर हा फक्त बेस आहे. तर इथे सदर होती म्हणजे सभागृह. मित्रांनो, लोहगड हा फोर्ट गिरिदुर्ग प्रकारातला असून त्याची समुद्रसपाटीपासून त्याची उंची किती आहे का?
1033 मीटर.
तर त्याची उंची आहे 1033 मीटर. आणि याच्या आजूबाजूला विसापूर फोर्ट तो तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे, तर हा जो आहे तो विसापूर फोर्ट आहे. आणि तिथे पुढे कुठेतरी तिकोना आहे, I think तो त्रिकोणी दिसतो तो तिकोना आहे. आणि या साईडला कुठेतरी तुंग किल्ला आहे. तर असे किल्ल्यांच्या मधोमध हा वसलेला आहे. हा जो किल्ला आहे मित्रांनो, तो 700 वर्ष जुना आहे असं म्हणतात. शालिवाहनांच्या काळापासून हा किल्ला चालत आलेला आहे. आणि त्यानंतर काहीतरी 1400 च्या आसपास, 1490च्या आसपास काहीतरी निजामाने आपल्या अखत्यारीत हा किल्ला घेतला होता. त्यानंतर आदिलशाही आली, जेव्हा निजामशाहीचा ऱ्हास झाला. आणि त्याच्यानंतर मग काहीतरी 1657ला महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आणि त्यानंतर पुरंदरच्या तहामध्ये जे 23 किल्ले महाराजांनी दिले होते त्याच्यामध्ये हा सुद्धा किल्ला होता. त्यामुळे मुघलांना काहीतरी 5 वर्षा किल्ल्यावरती राज्य करता आलं. आणि त्यानंतर 1970ला मराठ्यांनी पुन्हा हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आणि त्यानंतर मग हा किल्ला शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रेंना दिला होता. त्यानंतर इथे पेशवाई आली आणि पेशवाईनंतर ॲज युज्युअल इंग्रज आले. तर असा हा की लोहगडचा इतिहास आहे. आणि जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की ह्याला लोहगड यासाठी बोलतात कारण याच्यामध्ये लोखंड वापरलं आहे. तर महाराष्ट्रात जे बऱ्यापैकी वेल मेंटेन किल्ले आहेत त्यातला हा एक किल्ला आहे. तर तुम्ही आलात तर तुम्ही पाहू शकता. आणि जास्त काही मीडियम लेवलचा ट्रेक आहे तर तुम्ही करू शकता इझिली. आणि पावसाळ्यात थोडं स्लिपरी होतं, त्यामुळे तुम्ही प्रॉपर शूज वगैरे घालून आलात तर आरामात करू शकता. तर आत्ता आपण आलेलो आहोत महादेव मंदिरात. तर इथे आधी नंदी महाराज आहेत, त्यांचा पाया पडूया आपण आता. आणि हे समोर आहे मंदिर. तर इथे हे असं इथे शिवलिंग आहे.
आणि बाजूला नंदी आणि मंदिराच्या समोरच इथे हनुमानदादांचं मंदिर आहे. तर इथे अशी मूर्ती आहे हनुमानदादांची. तर हे आहे महादेव मंदिर आणि त्याच्या अपोजिट हनुमानदादा बसलेले आहेत. मित्रांनो, हे महादेव मंदिर आहे आणि त्याच्या मागेच हे त्र्यंबक तलाव आहे. तर हे अष्टकोनी आहे, त्याचे कोन आहेत असे 1 2 3 4, मग इथे 5 6 7 आणि 8. तर हे अष्टकोनी तलाव आहे आणि याच्या आतमध्ये ना मस्त ऑरेंज कलरचे मासे आहेत. तर I hope तुम्हाला दिसत असतील. कॅमेऱ्यात दिसत आहेत का? हां, ते असे ऑरेंज कलरचे मासे आहेत आणि पाणी एकदम सुंदर आहे. तर मे बी हे पिण्याचं पाणी वगैरे असेल, त्यासाठी हे बांधलेलं असेल. आणि इथून उतरायला सुद्धा जागा आहे. तर इथे ना तुम्ही पाहू शकता, तर ह्याला ना 16 कोन आहेत. आता ते कॅमेऱ्यात तुम्हाला दिसतील का नाही माहीत नाही, पण जर प्रॉपरली इथे तुम्ही येऊन बघाल ना, तर हे असे 16 कोनाचं तलाव आहे. आणि इथून असं खाली जायला पायऱ्या पण आहेत. तर तिथे आता काही लोक हातपाय धुत होते. तर मे बी मला असं वाटतं की महाराजांनी 300-350 वर्षापूर्वी हाच विचार केला होता की आपल्यासारखी काही लोकं येणार आणि इथे येऊन हातपाय धुणार, त्यासाठीच महाराजांनी व्यवस्था केली होती. तर एवढी महाराजांची दूरदृष्टी होती. तर बघा आता लोकांना सामाजिक भानच नाही आहे, म्हणजे लिटरली लोकांना सामाजिक भान नाहीच आहे. कारण मगाशी मी वरती येत होतो ना, तर तिथे एक मराठी होता. असं पण नाही की कोण नॉन महाराष्ट्रीयन किंवा नॉन मराठी असेल, मराठी होता आणि तो लिटरली टॉयलेट करत होता. आता मी शूट करेपर्यंत त्याचं झालं होतं, कारण माझं अचानक लक्ष गेलं. तर अशी लोकं पण आहेत, म्हणजे महाराष्ट्रातील लोकं, आणि हे कामं करतात किल्ल्यावरती येऊन. आता प्लास्टिक वगैरे टाकतात तर ते तर आता काय बोलू शकत नाही. बरेच प्लास्टिक मी सुद्धा आता उचलून टाकलेले आहेत त्या डब्यामध्ये. आता जागोजागी डब्बे लावलेत, असं पण नाही की डब्बे नाही आहेत. आधी ते डब्बे वगैरे पण नव्हते, आता तर जागोजागी डब्बे लावलेत. पण ते युरिन करणं म्हणजे हे खूपच जास्त, म्हणजे सिरियसली, म्हणजे काय संस्कार आईवडिलांनी दिलेलेच नाही त्या लोकांना, असं मला वाटतं. तर त्याला आता बघू, जर दिसला तर त्याला मी बोलेनच, विचारेनच, कारण तो बऱ्यापैकी वरती होता आणि मी बऱ्यापैकी खाली होतो, पण माझी अचानक नजर गेली. तर काय बोलायचं आता, याचा पावित्र्य आता आपण नाही राखणार तर आपण परप्रांतीयांना तरी काय बोलणार. तर आत्ता आपण आलो आहोत घोड्याच्या बागेत इथे. तर इथे घोडे बांधले जायचे. तर तिथे समोर महादेव मंदिर आहे, इथे वरती झेंडा आणि त्याच्या खालीच अपोजिट साईडला ही घोड्याची पाग आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. हां, तर इथे तुम्ही पाहू शकता असं मस्त स्ट्रक्चर आहे जरा. हो, आणि एवढं थंड वाटतंय ना आतमध्ये, असं मस्त इथे स्ट्रक्चर आहे, पाणी साठलंय. तर ही होती घोड्याची पाग. आता त्यांनी इथे दरवाजे वगैरे लावलेत त्यामुळे, आणि थोडा अंधार आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत लक्ष्मी कोटीकडे. तर ही आहे लक्ष्मी कोटी. जेव्हा महाराजांनी सुरतेची लूट आणलेली तेव्हा ती इथे ठेवली होती. तर असं काहीसं आहे, पाहू शकता. पूर्ण अंधार आहे पण मस्त थंड वाटतं आतमध्ये. बाहेर एवढी गरमी आहे, आतमध्ये एकदम थंड आहे. तर ही अशी कोठी आहे. तिथे आतमध्ये अजून आहे पण मी इथपर्यंत जाणार नाही कारण बराच अंधार आहे.
तर सगळी सुरतेची लूट इथे ठेवली होती. आणि आता दिवाळीमध्ये जेव्हा लक्ष्मीपूजन असतं ना, तेव्हा इथे प्रोग्राम असतो, म्हणजे इथेही खालची म्हणजे गावातली लोकं येऊन इथे पूजन करतात. तर हे इथलं मेन अट्रॅक्शन आहे. तर ह्याची हाईट पण एवढी कमी आहे ना, तुम्ही पाहू शकता, म्हणजे एकदमच हे आहे. पण एवढं थंड वाटतं ना, तुम्ही आलात तर नक्की इथे व्हिजिट करा. हे एका साईडला आहे थोडंसं, म्हणजे महादेव मंदिराच्या इथूनच त्या आधी राईट मारावा लागतो, पण जागोजागी आता फलक लावले तर तुम्हाला ते समजेल. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत विंचूकड्याकडे. तर तुम्ही पाहू शकता, हा इथे जो रेलिंग आहे ती पूर्ण विंचूकडा आहे. तर तो पावसाळ्यात बंद असतो. तर आता आपण ओपन आहे का बघूया. जरी ओपन असेल तरी मी जाणार नाही, कारण थोडं रिस्की आहे आणि मी शूज पण नाही घेतलेत. सो थोडंसं स्लिपरी झालं आहे पावसामुळे, तर मी काय खाली जाणार नाही आहे. मी तुम्हाला लांबूनच ते दाखवेन. तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, प्रॉपर शूज वगैरे घालून या, कारण थोडंसं तिथे अडगळीचा मार्ग आहे तो. आणि जुलै ते काहीतरी ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हे बंद असतं विंचूकडा, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे इथून एंट्री आहे विंचूकड्यासाठी. तर इथे लिहिलेलं तर आहे इथून पुढे प्रवेश निषिद्ध, पण गेट तर चालू आहे. तर हा असा विंचूकडा आहे आणि इथून आपल्याला चालत जावं लागतं. तर इथे अर्ध्यापर्यंत रेलिंग आहे आणि पुढे रेलिंग नाही आहे, सो थोडंसं जपून जावं लागेल. मी तर नाही जाणार आहे, तुम्ही जर आलात तर थोडं केअरफुली. तर मित्रांनो, गडावरून उतरत होतो तर इथे एक स्पॉट आहे, म्हणजे शौचालय आहेत, त्या काळातली शौचालय आहेत, तर ती इथे आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर त्या काळातली लोकं कशी करत असतील, तर त्या काळातली शौचालय हे बघा. तर ह्या ओलातून डायरेक्ट खाली जाणार. तर हे अशी शौचालय असायची शिवाजी महाराजांच्या काळात, तर पाहू शकता. तर मित्रांनो, इथे हे शौचालय आहे आणि याच्या अपोजिट साईडला हा चोर दरवाजा आहे. I think मला असं वाटतंय, माझ्या अंडरस्टँडिंगनुसार मला असं वाटतं की हा चोर दरवाजा आहे, तो काहीतरी वरून येतो का इथून काहीतरी खाली जायचं असं काहीतरी आहे. मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे. Correct me if I am wrong, तुम्ही कमेंटमध्ये टाका जर तुम्हाला माहीत असेल तर. पण माझ्या माहितीनुसार तरी हा चोर दरवाजा आहे, तो कुठून तरी वरून ओपन होतो काहीतरी, आणि म्हणजे वरून तुम्ही इथून बाहेर पडू शकता असं काहीतरी आहे, का इथून गेल्यावरती काहीतरी डायरेक्ट खाली बाहेर पडू शकता असं काहीतरी आहे. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर खाली कमेंट करून सांगा, मला तर एक्झॅक्टली नाही माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्सही येतील. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.